हा आहे मुगाच्या डाळीचा ढोकळा. आज मी तुम्हाला मुगाच्या डाळीचा ढोकळा कसा करायचा तो दाखवते. बघा किती छान जाळी आली त्याला, सुंदर जाळी आलेली आहे. अतिशय सुंदर होतो, पुन्हा पचायला हलका, त्यामुळे सगळ्यांना चालतो. हरभरा डाळीचा जो आपण ढोकळा करतो बेसनाचा, तो सगळ्यांना चालतो असं नाही, तो पचायला जड असतो. स्नॅक्स म्हणून मुलांच्या टिफिनमध्ये अतिशय उत्तम प्रकार आहे. नमस्कार, Shreya Athvale kitchen and आर्ट्समध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडेलच तेव्हा माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर मग आता असा जाळीदार हलका ढोकळा करूया. मला इथे ज्या टिप्स दिल्यात त्या तुम्ही फॉलो केल्यात तर कधीही ढोकळा बिघडायचा नाही. मुगाच्या डाळीचा ढोकळा करतोय, त्याच्याकरता 1 वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे, वजनाला 150 ग्रॅम आहे. जर तुम्ही मेजरमेंटच्या कपाने डाळ घेतलीत तर ती 3/4च्या पेक्षा थोडी जास्त घ्यायची, अगदी कप भरून नाही डाळ घ्यायची. आता ही डाळ आधी मी स्वच्छ धुवून घेते. डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये 3 वाट्या पाणी मिक्स करते. डाळ चांगली भिजायला पाहिजे, ती छान फुगायला पाहिजे, त्याच्याकरता ह्याच्यामध्ये भरपूर पाणी मिक्स करायचं. आता मी 3 तासाकरता डाळ भिजवत ठेवते, नंतर तुम्हाला दाखवते. मिनिमम 2.5 ते 3 तास तरी डाळ भिजली गेली पाहिजे. आता 3 तासांनी बघूया. 3 तास होऊन गेलेले आहेत, डाळ चांगली भिजली आहे. आता आपल्याला ही डाळ मिक्सरमधनं वाटून घ्यायची. चाळणीवर उपसून घेतली. आता आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची. मिक्सरचा जार घेतलाय, त्याच्यामध्ये 1-1.5 इंच आल्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आधी या वाटून घेते. तुम्ही डाळीबरोबर सुद्धा वाटू शकता, फक्त आधी वाटून घेतलं की त्याची चांगली बारीक अशी पेस्ट तयार होते. डाळ घालून वाटून घेऊया. आता ज्या पाण्यामध्ये आपण डाळ भिजवली होती तेच पाणी आपल्याला हे वाटताना वापरायचं आहे. अर्धी वाटी घेतलेलं आहे, ते घालते ह्याच्यात. चवीचं मीठ घालूया, 4 चमचे साखर घालूया. 4 चमचे म्हणजे 4 टीस्पून साखर घालायची आपल्याला, टेबल स्पून नाही. आता हे मिक्सरमधनं वाटून घेऊया. छान वाटून झाली. 3 चमचे तेल घालायचं आहे, ह्याच्यातच घालायचं. 3 टीस्पून तेल घालायचं आहे. थोडीशी हळद, पाव चमच्याला कमी अशी, थोडासा हिंग. पुन्हा हे 2 सेकंदाकरता फिरवून घेऊया. एका लिंबाचा रस घालायचा आहे किंवा 2 मोठे चमचे लिंबाचा रस घालायचा.
आता इथे 2 चमचे बारीक रवा घालते. 0 नंबरचा रवा आहे तो घालते. 2 चमचेच घालायचा आहे, जास्त नाही घालायचा. रवा घातल्यानंतर सुद्धा फिरवून घेतलेला आहे 2 सेकंद. फिरवून घ्यायचं म्हणजे जस्ट मिक्स सगळं व्हायला पाहिजे, त्याच्याकरता मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं. एका पातेल्यात काढते हे. 1 चमचा पाणी घालून हे स्वच्छ करून घेते. हे सगळं मिक्स करून घेते. ह्याच्यात रवा घातलाय त्याच्यामुळे एक 10 मिनिटं हे झाकून ठेवून द्यायचं आणि 10 मिनिटांनी मग dhokla करायचा. 10 मिनिटं झालेली आहेत. ह्याच्यात आपण रवा घातलेला त्याच्यामुळे 10 मिनिटं असं हे रेस्ट करायला ठेवून द्यायचं. रवा फुगतो म्हणजे एकदा रवा फुगल्यानंतर आपल्याला ह्याची कन्सिस्टन्सी कळते. हे बघा किती छान झालेली आहे. आता लागलं तर एखाद चमचा पाणी ह्याच्यात आपण मिक्स करूया. 1-2 मिनिटं चांगलं फेटून घ्यायचं. जेवढं तुम्ही हे फेटाल ना तेवढा आपला dhokla हलका होतो. dhokla आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. त्याच्याकरता एका कढईमध्ये मी पाणी उकळायला ठेवून दिलेलं आहे. पाणी तिथे तापताय तोपर्यंत आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. आत्ताच इथे चव बघायची आणि हवं असेल तर मीठ वगैरे घालायचं. याची कन्सिस्टन्सी बघा. आता ह्याच्यात मी अगदी 1 चमचाच पाणी मिक्स करते. मुगाची डाळ भिजवलेलं पाणीच मी सगळं ह्याच्यात मिक्स केलेलं आहे, दुसरं घालत नाहीये. त्याच्यामुळे आपला हा dhokla जास्त हलका होईल. छान हे असं हलकं झालेलं आहे पीठ, त्याच्यामुळे dhokla सुद्धा हलका होईल. परफेक्ट कन्सिस्टन्सी आलेली आहे ह्याची. आता इथे 1 पाऊच इनो घालते. हे लेमन फ्लेवरचंच इनो आहे, तेच वापरा. 1 पाऊच लागतंच. थोडंसं पाणी घालते त्याच्यावर आणि हे छान आता मिक्स करून घ्यायचं. इनो सगळीकडे पिठाला व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. एकाच डायरेक्शनने मिक्स करायचं. या सगळ्या बारीक बारीक टिप्स तुम्ही फॉलो केल्यात तर dhokla कधीही चुकायचा नाही, अगदी छान होईल. हे बघा किती फ्लफी झालंय, तुम्हाला दिसत असेल. हे बघा खूप फ्लफी झालेलं आहे, त्यामुळे dhokla पण आपला अगदी हलका होईल. ह्या केकच्या टीनला मी तेल लावून घेतलेलं आहे, आधी ग्रीस करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हे ओतते. रंग किती सुंदर आलाय बघा. जरासं टॅप करून घ्यायचं. कढईत पाणी उकळत आहे, त्याच्यामध्ये हा टीन ठेवते असा. आता आपल्याला हाय फ्लेमवर 15 ते 20 मिनिटं हे वाफवून घ्यायचं आहे. 20 मिनिटं होऊन गेलेली आहेत. आता बघते मी, टूथपिक घेतली आहे ती घालून बघते. बघा किती क्लिअर आलेली आहे, म्हणजे आपला dhokla तयार झालेला आहे. आता मी गॅस बंद करते. गॅस बंद केलेला आहे. आता ह्या गरम कढईतच हा टीन असाच राहू दे. 5 मिनिटांनी हा बाहेर काढूया. 5 मिनिटं झालेली आहेत, आता काढते dhokla. आता हा dhokla गरम असतानाच एक 2 ते 3 चमचे पाणी सगळीकडून घालायचं.
जास्त नाही, 2-3 चमचे घालायचं. सगळीकडून फिरवून घ्यायचं असं. आता जरा dhokla हा गार होऊ दे, तोपर्यंत फोडणी करून घेऊया. एका कढईमध्ये 3 चमचे तेल घेतलेलं आहे. थोडी मोहरी घालते, जिरं घालते. पाव चमचा जिरं घातलाय, अर्धा चमचा मोहरी घातली आहे, थोडासा हिंग, मिरच्यांचे तुकडे मध्ये कापून बारीक करून घेतलेले आहेत, कढीपत्ता घेतलेला आहे थोडासा आणि थोडेसे तीळ घेतलेले आहेत. हे सगळं ह्याच्यात घालायचं आहे. गॅसची फ्लेम लोच आहे. थोडंसं मीठ घालतीये, 1 चमचा साखर घालतीये. गॅस बंद केलेला आहे. आता हे सगळं सारखं करून घेऊ असं. पाववाटीपेक्षा थोडंसं जास्त असं पाणी मिक्स करते ह्याच्यात. थोडासा लिंबाचा रस घालते, अगदी अर्धा चमचा. तुम्हाला हवी असेल तर थोडीशी हळद घाला, नाही घातली तरी चालेल. फोडणी तयार झालेली आहे. बघा सगळीकडून निघालं आहे छान. असा हा आपला जाळीदार dhokla तयार झालेला आहे. हा बघा किती छान जाळी आली आहे त्याला. हा बघा किती सुंदर झाला आहे dhokla. मुगाच्या डाळीचं असं वाटतच नाहीये. रवा घातलाय, तुम्हाला नको असेल तुम्ही रवा नाही घातला तरी सुद्धा चालतो. आता हा dhokla कट करूया आणि त्याच्यावर नंतर फोडणी घालूया. फोडणी घालूया. वरून थोडं ओलं खोबरं आणि थोडी कोथिंबीर घालूया. असा हा आपला मुगाच्या डाळीचा dhokla तयार झालेला आहे. पचायला हलका आणि चवीला उत्तम असा हा dhokla होतो. रंग किती सुरेख आलाय बघा, किती फ्लफी झालाय, छान जाळी दिसते, अतिशय हलका होतो, चवीला पण उत्तम होतो.